डॉक्टर आरळींना विधान परिषदेवर घ्यावे, भाजपा कार्यकर्त्यांची मागणी. जत 288 विधानसभा मतदारसंघातून 38,000 मताधिक्याने निवडून आलेले आमदार गोपीचंद पडळकर यांना भाजपाने मंत्रिपद देणार आहेतच. त्यांच्या राहिलेल्या 2.5 वर्षांच्या कालावधीसाठी जत विधान परिषदेवर जत तालुक्यातील लिंगायत समाजाचे भाजपाचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी यांना विधान परिषदेचे आमदार करावे अशी मागणी भाजपा वैद्यकीय सेल पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्याकडून होत आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत तालुक्यामध्ये चौथ्यांदा कमळ फुलवलं आहे. विधान परिषदेच्या माध्यमातून त्यांनी 200 कोटींच्या वर निधी जत तालुक्याला दिल्याने ते निवडून आले. महायुती सरकारमध्ये त्यांना मंत्रिपद देण्याचे आश्वासन उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी जत येथील प्रचार सभेच्या शुभारंभाला जाहीर केले. पडळकर यांचा राहिलेला विधान परिषदेचा कार्यकाळ डॉक्टर रवींद्र आरळी यांना देण्यात यावा अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. जत विधानसभेत आमदार पडळकर यांच्या विजयात मोलाची कामगिरी करणाऱ्या लिंगायत समाजाचे भाजपाचे ज्येष्ठ नेते, भाजप वैद्यकीय आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर रवींद्र आरळी यांना विधान परिषद आमदार म्हणून नियुक्ती करावं अशी मागणी होत आहे. गेली 30 वर्ष जत तालुक्यात डॉक्टर आरळी हे भाजपा पक्षात काम करत आहेत. त्यांनी पक्षवाढीसाठी प्रयत्न केले आहेत. त्यामुळे जत तालुक्यात कमळ चौथ्यांदा फुलले आहे. वैद्यकीय क्षेत्रातील प्रदीर्घ अनुभव, जनसंपर्क आणि पक्षासाठी तळमळीनं काम करण्याची जिद्द यामुळे डॉक्टर आरळी यांनी मोठा जनसंपर्क तयार केला आहे. त्यामुळे डॉक्टर आरळी यांना विधान परिषदेत संधी द्यावी अशी मागणी होत आहे. Bureau report, SBN Marathi, Jat.